पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यावर्षी मागील चार महिन्यापासून धुवाधार बरसत असलेल्या वरुण राजानं पंढरपूर शहरातील नागरिकांची मात्र मोठी परीक्षा घेतली असंच म्हणावं लागेल. पंढरपूर शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यावरील खड्डे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी पंढरपूर नगरपालिकेकडून आषाढी यात्रा कालावधीपूर्वी बुजवण्यात आले, परंतु अगदी महिनाभरातच लाखो रुपये खर्च करून बुजवलेल्या खड्ड्याच्या ठिकाणी टाकण्यात आलेली खडे डांबर निघून गेल्यामुळे पुन्हा शहरातील प्रमुख रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याचं चित्र पाहावयास मिळत असून सर्वच प्रमुख रस्त्यावर पावसाचं पाणी अनेक दिवस साठून राहत असल्यामुळे वाहन चालकांचे व पादचाऱ्यांचे मोठे हाल होताना दिसून येत आहेत. अशातच पंढरपूर शहरातील मुख्य गावठाण भागात पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पुरेशा प्रमाणात व्यवस्था नसल्यामुळे तासभर पाऊस झाला तरी शहरातील बोरी पेट्रोल पंप परिसर, शिर्के अड्डा परिसर, कर्नल भोसले चौक परिसर तसेच लोणार गल्लीच्या परिसरात पुढील एक दोन दिवस पाणी साठून राहत असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. पंढरपूर शहरातील नगरपालिकेच्या मालकीचे असलेल्या जिजामाता शॉपिंग सेंटरच्या पूर्व भागातील गाळेधारकांना दरवर्षीच पावसाच्या पाण्याचा मोठा फटका बसल्याचं दिसून येत आलं आहे. पाण्याचा निचरा होत नसल्यामुळं व हे शॉपिंग सेंटर जमिनीच्या समतला असल्यामुळं थेट दुकानात गुडघाभर पाणी साठून राहत असल्याचं चित्र मागील वर्षी पाहावयास मिळालं होतं आणि यावेळी त्यावेळी तेथील गाळेधारकांनी आमदार समाधान आवताडे यांच्यासह पंढरपूर नगरपालिका प्रशासनाकडे देखील याबाबत दाद मागितली होती. मात्र वर्षभरानंतर देखील हीच परिस्थिती कायम असल्याचं चित्र असून काल पंढरपूरला झालेल्या धुवाधार पावसानंतर जिजामाता उद्यानाच्या पूर्व भागातील गाळेधारकांना जवळपास पूर परिस्थितीचा सामना करावा लागतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि यातूनच येथील गाळेधारकांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत.
हे दुकानात सारखं पाणी जात आहे, सामानाची नुकसान होते. मागच्या वर्षीसुद्धा हीच प्रॉब्लेम झाला होता. समाधान दादा आवताडेने येऊन बघितलं, त्यांनी नगरपालिकेला सांगितलं, पण एक वर्षात तरी काय कामकाज केलं नाही. परत ही रात्री पाऊस झाल्यानंतर ही दुकानात सगळं सामान जाऊन सगळं सामानाची नुकसान झाले. मागच्या वर्षीसुद्धा आमचे दीड दोन लाख रुपये नुकसान झालं होतं. नगरपालिकेने पंचनामा केला होता, त्याच्यावर काही अजून कारवाई नगरपालिकेने केलेली नाही.
आणि परत रात्री पाऊस झाल्यानंतर ही सर्व दुकानात टोटली पाणी गेलंय टोटली. तरी इथं लक्ष द्यायला कोण नगरपालिकेचे का कुठलेही कामगार अधिकारी कोणीही आले नाहीत बघायला. रोज इथून येतेच जाते तरी त्यांच्या लक्षात येत नाही की इथं पाणी साठलं ही करावं. आणि टॅक्स ह्याला लगी नोटिसा पाठवतात आणि लगी ही सील करा, टॅक्स भरा असं करतात, पण कामाच्या नावानं त्यांच्या बोंब कामं अजिबात करत नाहीत.
टॅक्स भरा.
ही सगळे आमच्या सामानाची टोटली पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे. बोला.
गेल्या वर्षी पण आमच्या ह्या दुकानामध्ये पाणी जाऊन गुडघाभर पाणी होतं, त्यावेळेस बी आम्ही सांगून प्रशासनाला सांगितलं तरी बी त्यांनी काय कारवाई केली नाही. आणि ह्या वर्षी पण आता दर- प्रत्येक पावसाळ्यात आमची अशी अवस्था होते की ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही तुम्हाला पाणी आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा कोणी येत नाही, विचारत नाही, काय नाही. हे आम्ही स- त्यांना सांगून दमलो आणि प्रत्यक्षात त्यांना आणून सुद्धा दाखवलं, येऊन पण गेले, बघितलं, पण त्यावर ते अजून काय कारवाई झाली नाही. गटार तुंबलेले आहे ह्याच्या खालचे, ह्याच्यात वाहतं पाणी सुद्धा काय वाहत सुद्धा नाही, काय नाही. आणि ह्याच्यामध्ये आमचं क कमीत कमी ऑफिशियल कागदपत्र म्हणा, कस्टमरचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळे भिजलेले आहेत आणि गुडघाभर पाणी असतं, गुडघाभर ह्या पाण्यामुळं, आणि प्रत्येक पावसाळ्यात नुकसान आहे. ह्याच्यात आम्हाला यांचं ह्याच्यावरती त्वरित आमचं ह्याच्यावर आमचे जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती निरसन करून आमचं त्वरित नुकसान भरपाई आम्हाला द्यावी.